कैलासवासी BK. बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातून शिक्षण, संस्कार व सामाजिक जाणीवेचे दर्शन. निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या कैलासवासी BK. बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत उत्साही आणि भावनिक वातावरणात पार पडले. कार्यक्रमात संस्थेच्या अध्यक्षा मंगलाताई जाधव, उपाध्यक्ष भास्कर नाना बनकर तसेच संचालक मंडळ व निमंत्रित मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर सिनियर केजीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्याने उपस्थित पाहुण्यांचे लक्ष वेधून घेतले. पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांनी गणपतीच्या आवाहनावर आधारित नाटिका व नृत्य सादर करून कार्यक्रमाला सुंदर प्रारंभ केला. नर्सरीच्या चिमुकल्यांनी शिक्षणाचे महत्त्व, शिक्षक व पालकांची भूमिका या विषयांवरील नृत्य सादर करत उपस्थित पालकांची मनं जिंकली. तर ज्युनियर वर्गातील विद्यार्थ्यांनी शाळेत आईची आठवण, शिक्षकांकडून मिळणारी मायेची भावना या हृदयस्पर्शी विषयांवर सादरीकरण करून प्रेक्षकांना भावूक केले. पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांनी पालकांकडून होणारी दुर्लक्षाची भावना तसेच आजी आजोबांना वृद्धाश्रमात पाठवण्यासारख्या सामाजिक विषयांवरील नाटिकेतून समाजाला विचार करायला भाग पाडले. याच विद्यार्थ्यांनी देशभक्ती आणि शिक्षणातील प्रेरणेवर आधारित नृत्य सादर करून उपस्थितांमध्ये अभिमानाची भावना निर्माण केली. कार्यक्रमाच्या समारोपाला महिला पालकांनी सिंदूर या विषयावर सादर केलेले नृत्य व नाटिका विशेष आकर्षण ठरले. या सादरीकरणास प्रेक्षकांकडून भरभरून दाद मिळाली. स्नेहसंमेलनास 1000हून अधिक पालक उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी सर्व विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक करत शाळेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले. सूत्रसंचालन कल्याणी जाधव यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिक्षक व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.